स्वामी समर्थ हे केवळ एक व्यक्तिमत्व नाहीत, ते परब्रह्माचं साक्षात सगुण रूप आहेत, ज्याचं स्मरण केल्याने काळही थांबतो आणि कर्माची गती बदलते. असा हा अक्कलकोटचा अवधूत भक्तासाठी आजही चमत्कार घडवतो. म्हणून आज आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थांच्या चरणी समर्पित त्या ओव्या, ज्या विष्णू पुराणांच्या सत्याशी जोडलेल्या आहेत आणि ज्या ओव्या केवळ कविता नाहीत तर जीवन बदलणाऱ्या कृपादृष्टी आहेत. पहिली ओवी, परब्रह्माचा अवतार. स्वामी समर्थ अवधूत पुनीता, विधान रूप तो दत्तप्रभू ऐकता. विष्णुपुराणी जो नारायण सर्वत्र, तोच साकारलेला अक्कलकोटचा क्षेत्र. याचा अर्थ असा आहे, श्री स्वामी समर्थ हे परब्रह्माचा साक्षात अवतार आहेत. तेच विष्णू पुराणात वर्णन केलेले नारायण सर्वत्र असणारे परमात्मा आहेत. अक्कलकोटमध्ये दत्त रूपात साकार झालेले आहेत. विष्णू पुराणात सांगितले आहे की विष्णू हा सर्वत्र व्यापलेला सर्व भूतांचा अंतर्गत शक्ती आहे. स्वामींचे हेच ते पारब्रह्म रूप आहे. दुसरी ओवी, स्वामींची लीला व चमत्कार. भक्त संकटात काळ आला समोर, स्वामींच्या दृष्टीने वेळेचा होतो छल. विष्णू पुराण सांगिते काळही आहे अधीन, ज्याच्या कृपेने चमत्कार वाटतात देवी लीलांप्रमाणे. याचा अर्थ असा आहे, जेव्हा भक्त संकटात असतो की नाही आणि काळ म्हणजे वेळ ही प्रतिकूल असते, तेव्हा स्वामी समर्थांच्या कृपादृष्टीमुळे तो काळ उलटतो. म्हणजे विष्णू पुराणात वर्णन केले की काळ म्हणजेच श्रीहरींचे खेळ आणि भक्तासाठी तोही नम्र होतो. स्वामींच्या कृपेने हे अनुभव आपण पाहतो, जीवनात चमत्कारही घडतात. तिसरी ओवी, स्वामींमध्ये नारायण दर्शन. ज्याचं स्मरण केल्याने मन होई पावन, अंतःकरणात जागृत नारायण. श्रीहरीचे रूप श्री दत्ताचा आधार, स्वामी समर्थ भक्तांसाठी जीवनाधार. ह्याचा अर्थ असा आहे, <clears throat> स्वामी समर्थांचं स्मरण म्हणजेच आपल्या आपल्या अंतःकरणातला नारायणाचा हा जागरण असतो. विष्णू पुराणात सांगितलं आहे की भगवंतांचं ध्यान केल्याने मन हे आपलं स्वच्छ होतं, त्यामुळे आपले विचारही चांगले होतात. स्वामी म्हणजे श्रीहरींचं साक्षात रूप आणि श्री दत्तात्रयांचा हा एक प्रकाश म्हणून ते आपण ओळखतो. विष्णू पुराणाशी थेट नातं जर म्हटलं गेलं तर विष्णू पुराणांमध्ये सांगितलं आहे, यह सर्वत्र समो लोके सर्व विष्णुमय जगत, सत्वेन धार्यते विश्व ए एवं नारायण समृतः. ह्याचा अर्थ असा आहे, जो सर्वत्र आहे, जो जगताचं पालन करतो तोच नारायण आहे. स्वामी समर्थ हेच ते सगुण नारायण रूपात आहेत, जे संकटावर मात करतात, भक्तांना दिशा देतात आणि भक्तांचा जीवनामध्ये त्यांची कृपादृष्टी घडवून आणतात.
स्वामींचं सगुण रूप नारायण ही ओवी अशी आहे. सगुण साकार नारायण पाहिला, स्वामी समर्थ म्हणून प्रेमाने ओळखिला. विष्णू पुराण म्हणजे जो सर्वत्र व्यापतो, तोच अक्कलकोटात भक्तांशी बोलतो. याचा अर्थ असा आहे, विष्णू पुराणात नारायणाचे सगुण रूप हे जे होते ते भक्तांसाठी साकार होते असं सांगितलेलं आहे. आणि स्वामी समर्थ हेच हे सगुण रूपात अवतरलेले नारायण आहेत. ओवी पाच, स्वामींचा काळावर विजय तो असा होता. ती ओवी मी तुम्हाला सांगते पुढे, पण चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर पुढे वळूया. काळ आला होता घोंगावून, भक्त होता संकटात विळहून. स्वामी म्हणाले भिवू नको रे तू, काळही झुकला समर्थांच्या छायेतून. ह्याचा अर्थ असा आहे, विष्णू पुराणात काळ हा श्रीहरीच्या अधीन असल्याचे सांगितलंय. स्वामींच्या इच्छेवर काळही झुकतो, हा त्यांचा चमत्कारच नाही का? म्हणून स्वामी सतत आपलं रक्षण करत असतात. तुमचं ते पुढेही असंच रक्षण करत राहू दे, हीच स्वामींचरणी माझी प्रार्थना आहे. पुढची ओवी, शरणगतीचे चमत्कार. शरण आला जो अंतःकरणातून, त्याच्या संकटाचे जाळे तुटून. विष्णू पुराण सांगते भक्ताची ओळख, जे मन लावून करीते नारायणाची भक्ती, तेच असते महाभगवंत आणि बनतात महाभाग्यवंत. ह्याचा अर्थ असा आहे, नारायण साक्षात भक्ताचे हाक ऐकतो. भक्तांच्या जीवनामध्ये चमत्कार घडवून आणतात. त्यांच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर लाभतं. पुढची ओवी, मन निर्मळ भाव शुद्ध ठेवावा, स्वामी म्हणती संकल्प पवित्र करावा. विष्णू पुराण म्हणे अंतःकरण जे स्वच्छ असे, तेथे नारायण सदैव वास करतो असे. तर याचा अर्थ असा आहे मित्रांनो, भक्तांचं जे अंतःकरण जेवढं निर्मळ तेवढं त्याला दैवी कृपा अनुभवता येते. आणि म्हणूनच स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन बदलणार आहे. आजपासून तुमच्या कुटुंबात शांती, समृद्धी आणि प्रेमाचा वास होणार आहे. स्वामीदेव असेही म्हणतात, जीवनात कधीही हिंमत सोडू नका. स्वामी तुमच्या पाठीशी सदैव राहणार आहेत आणि तुमचं ते चांगलंच करणार आहेत. कसं काय काहीच नाही, हा विचार तुम्ही करायचाच नाही. हा सगळा विचार ते करणार आहेत. त्यांना माहिती आहे तुमचं चांगलं कशात आहे आणि ते तुमचं चांगलंच करणार. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याचं काहीही कारण नाही. पुढची ओवी, ज्ञान मिळे गुरुकृपेने, भक्ती जागे प्रेम भावे. विष्णू पुराण सांगिते ज्ञानी भक्ती प्रिय असतो. स्वामी म्हणती भावनाही तितकीच शक्तिशाली असते. याचा अर्थ असा आहे, भक्ती, ज्ञान यांचा संगम श्रेष्ठ मानला जातो. स्वामींचा संदेश याच्या मागे तुमच्यासाठी असा आहे, ज्ञान असो व भावना, अंतःकरण मात्र तुमचं शुद्ध असलं पाहिजे, तेव्हा ती भक्ती त्यांच्याकडे पोचते.
पुढची ओवी, स्वामींची कृपा जी अदृश्य आहे ना, ही ओवी त्याच्यावर आहे. बघा, ऐका. भक्त अडचणीत वाट हरवलेली, स्वामींची कृपा दिसे नसे मन मार्ग दाखवती खरी. विष्णू पुराण म्हणे ईश्वराचे रूप अनाकार, पण त्याची लीला भक्तांसाठी साकार. भक्त अडचणीत वाट हरवलेली, स्वामींची कृपा दिसे नसे पण मार्ग दाखविते खरी. विष्णू पुराण म्हणे ईश्वराचे रूप अनाकार, पण त्याची लीला भक्तांसाठी साकार. ह्याचा अर्थ असा आहे, परमात्मा दिसत जरी नसला आपल्याला, पण कृपेने तो आपल्याला नक्कीच प्रत्येक वेळेला वाट ही दाखवतच असतो. हीच स्वामींची अदृश्य लीला आहे आणि हीच त्यांचा लीलेचा चमत्कार असतो, जो आपल्याला पावलोन पावली दिसत असतो, आपण अनुभवत असतो. पुढची ओवी, अवधूताचे रूप आणि नारायणाची छाया या ओवीत कशी सांगितलेली आहे ती लक्ष देऊन ऐका. अवधूत म्हणून स्वामी आले, सर्व लोकांच्या हाकेला धावले. विष्णू पुराण सांगते नारायणाचे अनेक रूप, तेच अनुभवले भक्तांनी समर्थ रूप. किती छान आहे. याचा अर्थ मी तुम्हाला सांगते. विष्णू पुराणात श्रीहरी जे आहेत आपले, ते अनेक रूपांमध्ये प्रकट झालेले आहेत, हो की नाही? स्वामी समर्थ हेच त्या दत्तात्रेय रूप नारायणाचे सगुण अवधूत रूप आहेत आणि ते या रूपामध्ये येऊन आपल्याला प्रत्येक वेळेला हे त्यांचे छाया दाखवत असतात. आपल्याला फक्त ती बघता आली पाहिजे. पुढची ओवी, कृपा जेव्हा पात्रतेवर नसते ना, तेव्हा ही ओवी कशी बघा, पुढे तुम्ही ऐकाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. त्याच्या पुढे व्हिडिओ ऐकत राहा, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर पुढची ओवी, स्वामी म्हणतील पात्रतेचे बघू नको, भावना असेल तर मी मागं उभं राहणार नाही. विष्णू पुराणातही ईश्वर प्रेमाला ओळखतो, पात्रतेवर नव्हे श्रद्धेवर कृपा करतो. बघा किती सुंदर लिहिलेलं आहे. याचा अर्थ असा आहे, भगवान विष्णू आणि स्वामी समर्थ दोघंही भक्ताची पात्रता नाही, पण त्याचं प्रेम आणि श्रद्धा बघून कृपा करतात. हो की नाही? प्रल्हादासारखा विश्वास असतो. पुढची ओवी त्याच्याबद्दलच आहे, ऐका. विश्वास असेल प्रल्हादासारखा तर चित्तशुद्धी साधेल नारायणाचा निवास. स्वामी म्हणती फक्त निश्चय हवा, मग चमत्कार घडेल, काळच तुमच्या बाजूनी खेळेल. याचा अर्थ असा आहे, विष्णू पुराणातील प्रल्हादासारखा निश्चय व श्रद्धा असेल तर स्वामी समर्थ कृपा करतात आणि आपल्या आयुष्यात तसेच चमत्कारही घडवतात, जसे विष्णूंनी घडवलेले आहेत प्रल्हादांच्या आयुष्यात. श्री स्वामी समर्थ म्हणायचे, पैसा आला म्हणजे सुख येतं असं नाही, पण जिथे श्रद्धा असते तिथे श्रीमंती स्वतःच चालत येते. आणि हेच शिकवलंय श्री विष्णू पुराणात की जिथे श्री विष्णू नामस्मरण केलं जातं तिथे लक्ष्मी सदा स्थिर राहते.
आज आपण जाणून घेणार आहोत श्री विष्णूच्या कृपेने आणि श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने धन आणि समृद्धी कशी खेचता येते. एक असा संकल्प, एक असा मंत्र, एक अशी प्रार्थना जिचं सातत्य ठेवलं तर तुम्हाला स्वतः जाणवेल की पैशाचा दरवाजा उघडायला लागत नाही नाही तो आपोआपच ही प्रार्थना ऐकल्यावर आपल्यासाठी उघडतो. तर चला स्वामी समर्थांच्या चरणी समर्पित होऊया, विष्णू पुराणातील सत्यांना समजून घेऊया आणि आपल्या आयुष्यात धन, सौख्य आणि समृद्धीचे नवचैतन्य आणूया. तर लक्ष्मीचा आशीर्वाद, घरात आनंद, समाधान, समृद्धी, संपत्ती, स्थैर्य हे सगळं काही मिळवण्यासाठी तर आजच हे प्रवचन तुमच्यासाठी आहे. आणि पुढे हा विशेष मंत्र नीट ऐका. हे श्री लक्ष्मीपती नारायण, विश्वपालक श्री हरी विष्णू, तुमच्या पवित्र नजरेतून माझ्या जीवनात धन, वैभव व समाधानाचा वर्षाव होऊ द्या. आणि हे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ, तुमच्या कृपेच्या स्पर्शाने माझ्या घरात लक्ष्मी नांदो. गरिबी, अडचणी, कर्ज, कमीपणा सगळं दूर व्हावं. श्री हरी विष्णूंच्या चरणी समर्पित राहीन आणि स्वामींच्या चरणावर पूर्ण विश्वास ठेवीन. स्वामींचरणी प्रार्थना. व्यवसायात वाढ, नोकरीत प्रमोशन, अचानक पैसे मिळणे, बँक किंवा लॉटरी किंवा देणगी जे काही आहे, घरात लक्ष्मी टिकून राहणे, कर्ज कमी होऊन समाधान मिळणे, याच्याकरिता मी हा पुढे मंत्र बोलायला जात आहे. तुम्ही हा कृपया करून पूर्ण ऐकावा. ओम श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी नारायणाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनदाय नमः. श्री विष्णवे नमः. ओम स्वामी समर्थ कृपा कटाक्ष सिद्धी मे कुरु कुरु स्वाहा. ओम श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी नारायणाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनदाय नमः. श्री विष्णवे नमः. ओम स्वामी समर्थ कृपा कटाक्ष सिद्धी मे कुरु कुरु स्वाहा. ओम श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी नारायणाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनदाय नमः. श्री विष्णवे नमः. ओम स्वामी समर्थ कृपा कटाक्ष सिद्धी मे कुरु कुरु स्वाहा. ओम श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी नारायणाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ओम धनदाय नमः. श्री विष्णवे नमः. ओम स्वामी समर्थ कृपा कटाक्ष सिद्धी मे कुरु कुरु स्वाहा.
ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ धनदाय नमः. श्री विष्णवे नमः. ॐ स्वामी समर्थ कृपा कटाक्ष सिद्धी मे कुरु कुरु स्वाहा. ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ धनदाय नमः. श्री विष्णवे नमः. ॐ स्वामी समर्थ कृपा कटाक्ष सिद्धी मे कुरु कुरु स्वाहा. ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ धनदाय नमः. श्री विष्णवे नमः. ॐ स्वामी समर्थ कृपा कटाक्ष सिद्धी मे कुरु कुरु स्वाहा. ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ धनदाय नमः. श्री विष्णवे नमः. ॐ स्वामी समर्थ कृपा कटाक्ष सिद्धी मे कुरु कुरु स्वाहा. ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ धनदाय नमः. श्री विष्णवे नमः. ॐ स्वामी समर्थ कृपा कटाक्ष सिद्धी मे कुरु कुरु स्वाहा. ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ धनदाय नमः. श्री विष्णवे नमः. ॐ स्वामी समर्थ कृपा कटाक्ष सिद्धी मे कुरु कुरु स्वाहा. ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ धनदाय नमः. श्री विष्णवे नमः. ॐ स्वामी समर्थ कृपा कटाक्ष सिद्धी मे कुरु कुरु स्वाहा. ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ धनदाय नमः. श्री विष्णवे नमः. ॐ स्वामी समर्थ कृपा कटाक्ष सिद्धी मे कुरु कुरु स्वाहा. ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ धनदाय नमः. श्री विष्णवे नमः. ॐ स्वामी समर्थ कृपा कटाक्ष सिद्धी मे कुरु कुरु स्वाहा. ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ धनदाय नमः. श्री विष्णवे नमः. ॐ स्वामी समर्थ कृपा कटाक्ष सिद्धी मे कुरु कुरु स्वाहा. ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ धनदाय नमः. श्री विष्णवे नमः. ॐ स्वामी समर्थ कृपा कटाक्ष सिद्धी मे कुरु कुरु स्वाहा. ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ धनदाय नमः. श्री विष्णवे नमः. ॐ स्वामी समर्थ कृपा कटाक्ष सिद्धी मे कुरु कुरु स्वाहा.
तुम्हालाही श्री स्वामी समर्थांच्या कृपेद्वारे जीवनात बदल अनुभवायचा असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा मंत्र इतरांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.